यंदाची पंढरपूर नगरपालिका निवडणूक ही परिचारक गट हा भाजपच्या कमळ चिन्हावर लढवणार असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे यंदाची नगरपालिका निवडणूक प्रशांतराव परिचारक यांच्या नियंत्रणात नसून ती भाजपच्या नियोजनात असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं नेमकं त्याचं काय कारण असू शकतं आणि या राजकारणात परिचारक कोणता गेम खेळू शकतात याचीच आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर सुरुवातीला दर्शको, आपण हे पाहूयात की पंढरपूर नगरपालिका मागील अनेक वर्षापासून कशा पद्धतीनं निवडली जात होती, निवडणूक लढवली जात होती. तर मागील 40 वर्षापासून पंढरपूर नगरपालिकेवर परिचारक गटाची सत्ता आहे. मात्र यापूर्वी परिचारक गटाकडे राष्ट्रवादीची अनेक मंत्रिपदं, अनेक मोठमोठी पदं भूषवली, त्यामुळं पंढरपूरवर त्यांचा होल्ड नेहमीच असायचा. परंतु पंढरपूर नगरपालिका निवडणूक ही गटातटाची असल्याने पंढरपुरातील संपूर्ण घटक हे परिचारक गट एकत्रित करायचा आणि त्यामुळं त्यांना आघाडीतून निवडणूक लढवावी लागायची आणि ते आघाडीतून यशस्वी व्हायचे. मात्र यंदाची नगरपालिका निवडणूक ही भाजपच्या कमळ चिन्हावर लढवावी असा आदेश महाराष्ट्र राज्य भाजप पक्षातून घेण्यात आलेला आहे. त्यासाठी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे, अक्कलकोटचे आमदार कल्याण शेट्टी, सचिन कल्याण शेट्टी, आमदार राम सातपुते हे पंढरपुरात तळ ठोकून आहेत आणि आज पंढरपूरमध्ये नगराध्यक्ष पदासाठी ते मुलाखती देखील घेणार आहेत. आणि या संपूर्ण निवडणुका म्हणजे नगराध्यक्ष पदाची निवडणूक आणि नगरसेवकाची निवडणूक हे कमळ चिन्हावरच लढवण्याचा त्यांचा मानस आहे. त्यामुळं पंढरपूर नगरपालिका निवडणूक परिचारकांच्या नियोजनात नसल्याचं दिसून येत आहे. जरी परिचारकांचं नाव पुढं असलं तर नियंत्रण मात्र भाजपचंच असणार असल्याचं दिसून येत आहे. त्याचं नेमकं काय कारण असू शकतं? तर त्याचं नेमकं कारण आहे कॉरिडॉर, जे भाजपचं ड्रीम प्रोजेक्ट आहे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसचं ड्रीम प्रोजेक्ट आहे, RSSचं ड्रीम प्रोजेक्ट आहे कॉरिडॉर. पंढरपूर शहरात कॉरिडॉरचा प्रोजेक्ट राबवण्यासाठी पंढरपूर नगरपालिका ताब्यात असणं काळाची गरज असल्याचं त्यांना जाणवतंय. जर नगरपालिका हातून गेली तर कॉरिडॉर होणं कठीण आहे. यासाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातल्या इतर नगरपालिकेपेक्षा पंढरपूरवर जास्त फोकस केल्याचं समजतंय. त्यासाठी साम दाम दंड म्हणजे पैसा, मनुष्यबळ, पाठबळ या सगळ्याचा वापर करायचा आणि पंढरपूर नगरपालिका मोठ्या फरकानं जिंकायची हा उद्देश ठेवूनच कधी नाही एवढा भाजपचे वरिष्ठ पातळीचे नेते पंढरपुरात तळ ठोकून आहेत. त्यामुळं कॉरिडॉर यासाठी भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवायची. त्याचं कारण जर आघाडीतून निवडणूक लढवली तर नगरसेवकांवर बंधन राहणार नाही, नगरसेवक काही विरोध करू शकतात या भीतीने भाजपच्या वतीने भाजप पक्षाच्या कमळ चिन्हावर ही निवडणूक लढवणं बंधनकारक केल्याचं समजतंय. यानंतर आपण जाऊयात की यामध्ये परिचारक काय गेम खेळू शकतात. तर गेम का खेळू शकतात त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे परिचारकांचा होल्डअप पंढरपुरातील अनेक भागावर आहे. मात्र हा जर होल्डअप भाजपच्या हातात गेला आणि हे नगरसेवकांचं नगरपालिकेचं नियोजन भाजपच्या संपूर्ण हातात गेलं तर परिचारकांनी काय करायचं? यासाठी भाजपच्या पडद्याआड परिचारक पडद्याआड राहून असाही गेम खेळू शकतात की काही नगरसेवक हे चिन्हावर न लढता ते स्वतंत्र लढू शकतात आणि त्यानंतरच परिचारकांची भाजपवर पकड बसू शकणार आहे. या उद्देशाने परिचारक हे स्वतःचे काही शिलेदार यांना आघाडीतून लढवण्याचे अप्रत्यक्ष आदेश देतील. अशी गेम यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत असू शकते.